उनको जिसके आओ झुक के सलाम करें उनको जिसके हिस्से में मुकाम आता है. आओ झुक के सलाम करें उनको जिसके हिस्से में मुकाम आता है. खुश नसीब होता है वो खून जो देश के काम आता है, जो देश के काम आता है. आजच्या या मंगलमय पावन दिवसाचे कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथी, गणपूज्य गुरुजन वर्ग व माझ्या उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला नमस्कार. माझे नाव अफ्फान अफरोज पठाण आहे. मी इयत्ता सातवी वर्गात शिकतो. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. हम बुझा है जिस आंगन का चिराग उस घर की दीवारें भी रोई होंगी. बुझा है जिस आंगन का चिराग उस घर की दीवारें भी रोई होंगी. खोया है जिन माओ ने लाल अपना, न जाने वो माएँ कैसे सोई होंगी, न जाने वो माएँ कैसे सोई होंगी. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिवस. हा दिवस आपल्याला त्या शूरवीरांची आठवण करून देतो ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, खान अब्दुल गफ्फार खान, टिपू सुलतान, मौलाना आझाद, जाकीर हुसैन, सय्यद अहमद खान, झाशी की राणी, लोकमान्य टिळक आणि इतर असंख्य वीरांच्या बलिदानामुळे आज आपण सुखीने प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत. हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान कहते हैं. हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी संविधानाची मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. संविधानाने आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेले आहे, जसे स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, अभिव्यक्तीचा अधिकार. संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या गोष्टी मिळाल्या. संविधानामुळे नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या गोष्टी मिळाल्या. संविधान, आपल्या भारताचं संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माच्या, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुख समाधानाने राहत आहे.
हे सगळे घडल्यानंतर आपला देश सार्वभौम प्रजासत्ताक देश बनला. आपला भारत देश हा एक लोकशाही देश आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हिताकरिता लोकांकरावी चालवलेले राज्य होय. आजचा दिवस आपल्यामध्ये त्या शूरवीरांची आठवण करून देतो, ज्यांनी आपल्या देशासाठी आपले जीव समर्पित केले. जाता जाता एकच सांगेन, जाता जाता एकच सांगेन, याद रखेंगे वीरों तुमको ये बलिदान तुम्हारा है, याद रखेंगे वीरों तुमको ये बलिदान तुम्हारा है, हमको तो है जान से प्यारा ये गणतंत्र हमारा है, ये गणतंत्र हमारा है. जय हिंद, जय भारत.